शासन व शांतीलाल मुत्था फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेल्या मूल्यवर्धन थ्री पॉईंट झिरो या कार्यक्रमाचा आजचा तिसरा दिवस. कालच्या दुसऱ्या दिवसाचे अहवाल वाचन करण्यासाठी मी गट क्रमांक दोनच्या वतीने श्रीमती भावना भूषण हरणे आमच्या आपल्यासमोर उभी आहे. दुसऱ्या दिवसाची सुरुवात गट क्रमांक एक ने परिपाठाने सुरुवात केली. त्यात गुरु ईश्वर तात माय ही प्रार्थना श्री धामापूरकर सर यांनी आपल्या सुमधुर अशा आवाजात सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. त्यानंतर त्याच गटात श्री पावसकर सर यांनी पहिल्या दिवसाच्या कामकाजाचे अहवाल वाचन केले. त्यानंतर दुसऱ्या दिवसाच्या कामकाजाला सुरुवात झाली. श्रीमती सावंत मॅडम यांनी दुसऱ्या दिवसासाठी प्रशिक्षणार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच आपल्या प्रास्ताविकात दुसऱ्या दिवसाची रूपरेषा देखील सांगितली. तसेच सर्व प्रशिक्षणार्थी अगदी छान प्रकारे प्रशिक्षणाचा आनंद तसेच प्रतिसाद देत असल्याचेही त्यांनी आपल्या प्रास्ताविकात नमूद केले. त्यानंतर खऱ्या अर्थाने कामकाजाला सुरुवात झाली. सर्वप्रथम आदल्या दिवशी तांत्रिक कारणामुळे काही व्हिडिओ दाखवता आले नसल्याने त्याचे सादरीकरण करण्यात आले. त्यानंतर राहिलेल्या काही स्लाइड्स दाखविण्यात आल्या. सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी त्याचा आनंद घेतला. त्यानंतर श्री तांबे सर यांनी सहयोगी अध्यापक.